तुंगमध्ये घरात झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे गंठण अज्ञातानं चोरून नेले. खिडकीतून दाराची कडी काढून ही चोरी केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोणीतरी अनोळखी चोरट्यानं फिर्यादी शोभा सुरेश बिरनाळे वय 58 या घरात झोपल्या असताना 10 मे रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास राहत्या घराची खिडकी उघडून खिडकीतून प्लास्टिकची सुतळी लावलेली लाकडी काठीनं घराचा मुख्य दरवाजाच्या आतील बाजूची कडी काढून घरात प्रवेश करून फिर्यादी झोपेत असताना गळ्यातील 1 लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरून पळून गेला. चोरी झाल्याची फिर्यादीची लक्षात आल्यानंतर फिर्यादीनं शोधाशोध केली, मात्र चोर कुठेच मिळून आला नाही. अखेर फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 4 साक्षीदार तपासले. सांगलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी जाधव यांनी 10 मे रोजी सायंकाळी 6 वाजता घटनास्थळी भेट दिली असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.